नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक होट्टल येथे सोमेश्वर मंदिराच्या खोदकामाच्या वेळी सापडले अकराव्या शतकातील शिवमंदिर व तीन शिलालेख आढळले.
होट्टल नगरीतील सोमेश्वर मंदिर याचे उत्खनन चालू असताना आज त्या मंदिरालगतच दुसरा एक मंदिर या परिसरामध्ये आढळून आला आणि त्या मंदिराचा वरील माती सर्व बाजूला काढल्यानंतर काढल्यानंतर त्या मंदिराच्या गर्भाशयामध्ये महादेवाची पिंड आपणाला ह्या ठिकाणी आढळून आलेले आहे आणि ते पाहण्यासाठी होट्टल नगरीतील सर्व माता भगिनी व गावकऱ्यातील सर्व तरुण एकच गर्दी केलेली आहे. आणि
जाहिरात new water servicing centre, Takali Phata, Markhel येथे टू व्हीलर्स व फोर व्हीलर्स गाड्या धुवून मिळतील, याचा अवश्य लाभ घ्यावा.